व्यवस्थित ठेव बरं का सगळं.
हा
काय रे?
बाबा हे बघ भूत हं.
हा? भूत? कुठे आहे?
का ते घरात ये हं.
घरात? आणि निकिता कुठे आहे?
इकडे इकडे
हा? अरे खरं आलं.
मामा तिकडे या.
हा? काय ग?
हडळीने ना iphone 17 pro नाही का तो मोबाईल तो
हा. हा.
वन टीव्ही घेतलाय वन टीव्ही होता
चोरला
वन टी वाला.
हं.
हा
हाडळीने घेतला का?
हा चोरलाय घरात आहे ती
हा. हा.
अरे बापरे.
हा चला तुम्हाला दाखवतो चला चला
कुठून आली हाडळ?
मी दाख
काय माहिती कुठून आली आम्ही घरात चाललो होतो आम्ही पाहिलं आम्ही जोरात पळत बाहेर
हा.
बाबा इकडं बघ, इकडं बघ, इकडं.
आलो ते बघ ते बघ ते
कुठे?
इकडं बघ, बाबा कसे तोंड करते पाहा ना त्याच्या हातात आयफोन आहे बा बघ कसे आयफोन आहे त्याच्या हातात
बघ ते बघा कशी बसेल
हे अरे खरंच हाडळे ही तर.
बाबा
हा.
आणि आयफोन कुठे?
त्याच्या
ते काय ते आयफोन
हे अरे दे ठेवून तो आयफोन.
खोक्यामध्ये खोक
हा?
माझा आहे माझा आहे माऊली कशी हा
ए, ए, इकडे वळ. फेकून मारे ती काय फोन? ओय ते कुठून आली तू आयफोन घ्यायला?
ए फोन काढली
हा? निघ बाहेर. निघ का नाही?
मामा तिने मोबाईल जर काढला ना त्या खाली टाकत तर मोबाईल फुटल बर का काय
हं? तुला एक सांग का? इकडे बाहेर इकडे तुम्ही. अगं ते रिकामं खोक आहे मोबाईल आहे ना मा बेडरूम मध्ये ठेवेल तो. हा.
मोबाईल काढलाय त्याच्यातला खोक आहे का हे झालं मग तिच्या हात ते बघ, ते बघ कशी खोल खोलून द्या
हा खोक आहे ते. हा त्याच्यामुळे मी टेन्शन घेत नाही. हा? हा?
नाही नाही असं जर हळू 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 बोला बरं का नाही तर बेडरूम मध्ये जाईल ते घेऊन येईल आपला मोबाईल.
हा हळूहळू. हा तिला माहीत नाही बरं का त्याच्यात फोन आहे का नाही.
हळूहळू बोला नाही तर ती बेडरूम मध्ये येईल निघा इथून थांब हिला काढूनच टाकतो बाहेर आयफोन कुठे हा?
अय निघ निघ. निघ. आयफोन नाही ते- त्याच्यात नाही का आयफोन?
आम्हाला काय माहिती? मला आयफोन पाहिजे
इकडे वळ, इकडे वळ. तू निघती का? आयफोन घ्यायला आले काय? फुकाट आहे काय? हा? फुकाट आहे? इकडे वळ, इकडे वळ, इकडे वळ. ए, ती आली ए आली ए आली. हे पळ लवकर.